मालवण आणि कणकवली या दोन्ही ठिकाणी, त्या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की जे अपयश आलं किंवा येण्याची काही वेगवेगळी कारणं आहेत, त्यामुळे त्यामध्ये चर्चा करणं हे उचित आहे की नाही मला माहीत नाही. परंतु राणेसाहेबांनी त्या निवडणुकीमध्ये स्वतः जर प्रचार केला असता तर चित्र हे वेगळं असलं असतं.
परंतु
कमळाला मतदान करावं असंच मी म्हणेन, अजून कशाला म्हणेन. मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष आहे, त्यामुळे मी कमळालाच मतदान करा असंच म्हणेन.
पण महायुती म्हणून एकत्र जाता या निवडणुकीला.
नाही, पण मी मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून मला हे म्हणावंच लागेल की कमळालाच मतदान करा. प्रत्येक माणूस हा समजदार आहे. पूर्वीचे दिवस आता गेले. भावनिक आव्हानांना लोक बळी पडत होते, आता ते पडणार नाहीत. म्हणूनच तर तुम्ही आता हे निवडणुकीचे निकाल पाहताय. लोक भावनिक आव्हानांना आता बळी पडत नाहीत. खरं तर आपल्याला माहीत आहे की नवाब मलिकांच्या संदर्भात आम्हाला आमचं सगळ्यांचं ऑब्जेक्शनच आहे ना. पण का असू नये, का असू नये? जो व्यक्ती मुंबई बॉम्बस्फोट आणि ह्या सगळ्या विषयाशी संबंधित असण्याची त्याच्यावर ज्याच्यावरती आरोप आहेत त्याच्याबरोबर भारतीय जनता पार्टी कसं काही बोलू शकते, म्हणून असे विषय.
पण नवाब मलिक यांना जबाबदारी यांना जबाबदारी जबाबदारीवरून हटवण्यात आलं तर उद्या म्हणजे ही दृश्य चांगली दिसून येतील किंवा
या संदर्भामध्ये कोणी काय करावं, कोणत्या पक्षातील कोणी काय करावं हे फार महत्त्वाचं आहे. पण भारतीय जनता पार्टीची भूमिका ही ठाम आहे की त्यांच्याबरोबर आम्ही बसणार नाही.
नगर परिषद नगरपालिका निवडणुकीचे कालच निकाल जाहीर झालेले आहेत आणि त्याचमध्ये आपण जर पाहिलं तर महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे आणि अशामध्येच भाजपच्या माध्यमातून पुन्हा एकदा रेकॉर्ड ब्रेकिंग विजय जो तो मिळवलेला आहे. आणि याच संदर्भात ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक लढवण्यात आली आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली हे संपूर्ण यश जे ते भाजपला प्राप्त झालंय, याच संदर्भात अधिक संवाद साधण्यासाठी स्वतः भाजपचे प्रदेश अध्यक्ष ravindra chavan सर आपल्यासोबत जो जोडले गेलेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, तुमच्या अध्यक्षतेखाली ही पहिली निवडणूक, पहिल्या निवडणुकीमध्ये एवढं मोठं यश आणि एकंदरीत भाजपनीच जे काही रेकॉर्ड सेट केलेले, म्हणजे पूर्वी भाजपचं जेवढं यश होतं त्यापेक्षा अधिक यश आलेलं आहे. म्हणजे दुप्पट तिप्पट पटीने नगरसेवक निवडून आलेत, त्याचनंतर दुप्पट पटीने नगराध्यक्ष निवडून आलेत. काय सांगाल या संदर्भात?
खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी याच्या नेतृत्वामध्ये या सर्व निवडणुका झाल्या. या सर्वांनी केलेले कामं, केंद्रातलं एन डी एचं सरकार आणि महाराष्ट्रातलं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार, यांनी केलेल्या कामामुळेच हे यश जे आहे ते यश हे महायुतीला मिळालं असं मला वाटतं.
पण ह्या यशासंदर्भात म्हणजे आपली ही भूमिका फार ह्यामध्ये फार महत्त्वाची होती, कारण की संपूर्ण राज्यावरती लक्ष होतं. काही ठिकाणी घवघवीत यश मिळालंय, परंतु काही ठिकाणी थोडक्यात आपण चुकलेला आहात. कोकणामध्ये असेल किंवा विदर्भामध्ये असेल, त्या जागांसंदर्भात काय वाटतं? सर्वप्रथम मी कोकणाकडे येईल. कणकवली असेल किंवा त्याचनंतर मालवण असेल, ह्या ठिकाणी जे काही पराभव स्वीकारावा लागला त्या ठिकाणी काय म्हणाल?
हे आपल्याला माहीत आहे की सिंधुदुर्गामध्ये सिंधुदुर्गामध्ये चार ठिकाणी निवडणुका होत्या. चार ठिकाणच्या निवडणुकांमध्ये दोन ठिकाणी म्हणजे सावंतवाडीमध्ये आणि वेंगुर्ल्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि त्यांच्या खालचे असणारे सर्व नगरसेवक हे मोठ्या संख्येने जिंकून आले. मालवण आणि कणकवली या दोन्ही ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की जे अपयश आलं किंवा येण्याची काही वेगवेगळी कारणं आहेत, त्यामुळे त्यामध्ये चर्चा करणं हे उचित आहे की नाही मला माहीत नाही, परंतु राणेसाहेबांनी त्या निवडणुकीमध्ये स्वतः जर प्रचार केला असता तर चित्र हे वेगळं असलं असतं.
परंतु त्यांच्याच कुटुंबातले सदस्य म्हणजे निलेश राणे हे स्वतः तुमच्यावरती काही आरोप करताना पाहायला मिळाले होते. परंतु आता या संदर्भात निवडणुका झाल्या आहेत, आता संपूर्णतः चित्र स्पष्ट झालंय, आता एकत्र आहात असं वाटतंय?
हे आपल्याला माहीत आहे की दोन तारखेलाच त्यांनी निवडणूक संपल्यानंतर त्या संदर्भात जे म्हणायला पाहिजे होतं ते म्हटलं आहे. त्यामुळे निवडणुकांमध्ये काय झालं किंवा कशाबद्दल चर्चा केली याची निवडणुकांमध्ये चर्चा करायची असते, नंतर त्याची चर्चा करायची नसते.
विदर्भात जे काही म्हणजे संपूर्ण आता दृश्य दिसून आलं, त्याच नंतर आपल्याच पक्षाचे नेते म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांनी घरचा आहेर जो आहे तो पक्षाला दिला. एकंदरीत पक्षाने मला ताकद दिली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात आपण त्यांच्याशी काही संवाद साधलात आणि खरंच विदर्भामध्ये पक्षाने ताकद दिली नव्हती?
खरं तर सुधीर भाऊ असं का म्हणाले ते त्यांनाच विचारलं पाहिजे आणि म्हणून त्या संदर्भात आम्ही सर्वजण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांनी त्या संदर्भात त्यांचं जे समाधान झालं पाहिजे ते समाधान नक्की करू.
यश मिळालंय, परंतु जे ज्या ठिकाणी पराभव झालाय त्या ठिकाणचे चिंतन मंथन करणार आहे का पक्षाच्या माध्यमातून?
खरं तर पक्षामध्ये अशीच पद्धत असते की ज्या ठिकाणी अपयश येतं त्या ठिकाणी आपण सगळेजण तिथले असणारे कार्यकर्ते, पदाधिकारी हे पुन्हा ती परिस्थिती येऊ नये यासाठी अधिक मेहनत करणं हे अपेक्षित असतं. त्यामुळे कार्यकर्ता कामाला ऑलरेडी लागलेला आहे.
अंबरनाथ असेल, त्याच्यानंतर बदलापूर असेल, या ठिकाणी देखील भाजपने जी आहे ती जोरदार लढत केली आणि त्यामध्ये आपलेच उमेदवार जे ते निवडून आलेले पाहायला मिळाले. परंतु अशामध्ये कुठेतरी म्हणजे शिंदे सेनेला या ठिक म्हणजे हा धोका जो तो जाणवायला लागला आहे आणि त्याचमुळे येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये काही ठिकाणी युती आहे, काही ठिकाणी नसेल, असं काही दृश्य असणार आहे का? कारण की कल्याणमध्ये जेव्हा म्हणजे नागपूरमध्ये तुमची आणि शिंदेची बैठक झाली तेव्हा कुठेतरी महायुतीमध्ये सगळं अलबेल होणार आणि एकंदरीत महायुतीमध्ये ज्या काही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका असतील त्यामध्ये सर्वच जे ते एकत्रपणे असतील असं दिसून आलं. परंतु काही दिवसांपूर्वीच आपण एक सभा घेतली कल्याणमध्ये आणि त्या सभेमध्ये आपण संबोधित करताना असं म्हणालात की भाजपच्याच उमेदवाराला मतदान करा, कमळालाच मतदान करा. नेमकं महायुतीमध्ये चाललंय काय असा प्रश्न उपस्थित होतो. महायुतीत सगळं अलबेल आहे,
कमळालाच मतदान करावं असंच मी म्हणेन, अजून कशाला म्हणेन. मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष आहे, त्यामुळे मी कमळालाच मतदान करा असंच म्हणेन.
पण महायुती म्हणून एकत्र जाता या निवडणुकीला
नाही, पण मी मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून मला हे म्हणावंच लागेल की कमळालाच मतदान करा.
या
तुम्ही कुठेतरी काहीतरी वेगळं ऐकलं असेल.
नाही, पण येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात तुम्हाला असं वाटतंय का की कल्याणमध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये किंवा ठाण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये महायुतीचा असेल की भाजपचा महापौर बसेल?
हे सर्व ठिकाणी आम्ही असं आत्ताच्या या घडीला की आम्ही काही कमिट्या तयार केलेल्या आहेत, त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या स्थानिक कमिट्या त्या संदर्भामध्ये अनेक वेळेला की त्या कोणत्या जागांवरती कोणी लढावं या संदर्भातल्या चर्चा करतायत. त्यामुळे लवकरच त्या संदर्भातले निर्णय होतील आणि मुंबईमध्ये महायुतीमध्येच निवडणुका लढणार आहोत.
महायुती म्हणून सामोरे जाणार आहात, परंतु यंदा मुंबई महापालिकेसाठी जोरदार तयारी करण्यात आलेली आहे आणि त्याचसाठी ठाकरे बंधू देखील जोरदार तयारीला लागलेले आहेत. उद्याच त्यांची युती जाहीर होईल अशा चर्चा आहेत. दोन ठाकरे बंधूंना महायुती म्हणून सामोरं जाण्यासाठी आपण तयार आहात किंवा दोन्ही ठाकरे बंधूंचं आव्हान पेलण्यासाठी आपण तयार आहात असं वाटतंय?
खरं तर भारतीय जनता पार्टी ही डेव्हलपमेंट म्हणून निवडणुकीला सामोरे जात असते, त्यामुळे आम्ही डेव्हलपमेंट म्हणूनच निवडणुकीच्या ला सामोरं जाणार आहोत. आणि या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका कोणत्या तरी भावनिक विषयासाठी या निवडणुका नाहीत.
नाही, अगदी तुम्ही जे बोललात ते बरोबर बोललात, कारण की मुंबईकर असतील किंवा मुंबईतला मराठी माणूस असेल हा भावनिक होऊन ठाकरेंना मतदान करणार असं म्हणजे कुठेतरी एक क्रिएट केलं जातंय. आणि आम्ही ठाण्यात
तुम्ही कुठे राहिलात? ठाण्यात. ठाण्यात तसं करणार आहात का? मेट मेट्रो नाही चालली तर काय करणार तुम्ही?
ठाण्यात नाही, पण ठाण्यात वेगळी चर्चा सुरू असताना पाहायला मिळेल.
नाही, तुम्ही कोणाला करणार? मी तेच विचारतो तुम्हाला. अडचण अशी आहे की तुम्ही समजदार आहात, प्रत्येक माणूस हा समजदार आहे. पूर्वीचे दिवस आता गेले. भावनिक आव्हानांना लोक बळी पडत होते, आता ते पडणार नाहीत. म्हणूनच तर तुम्ही आता हे निवडणुकीचे निकाल पाहताय. लोक भावनिक आव्हानांना आता बळी पडत नाहीत. त्यांना डेव्हलपमेंट कळते, कोण पार्टी डेव्हलपमेंट करते तेही कळतं. त्यामुळे नागरी सुविधांच्या या निवडणुका आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टी अधिक प्रभावीपणे कोण देऊ शकतं, तर ती कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुती, भारतीय जनता पार्टी हेच देऊ शकतं. नरेंद्र मोदीजी देऊ शकतात, देवेंद्रजी देऊ शकतात, त्यांचंच सरकार देऊ शकतं. हे सर्वांना कळतं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये हंड्रेड पर्सेंटेज कौल जो आहे तो महायुतीलाच मिळेल, यात काही शंका नाही.
आपली असेल म्हणजे भाजपची आणि शिवसेनेची म्हणजे शिंदेच्या शिवसेनेची ही एकी दिसून येते. अनेकदा बैठका देखील दोन्ही पक्षांच्या नेत्यामध्ये पार पडतात. परंतु दुसरीकडे जे भा महायुतीचा घटक म्हणून आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, अजित पवारांचा पक्ष आहे, त्यामध्ये कुठेतरी अलबेल दिसून येत नाहीये. किंवा आपलेच भाजपचे मुंबईचं जे नेतृत्व आहे ते स्वतः म्हणतात की जर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडून नवाब मलिक यांना जबाबदारी दिली जात असेल मुंबईची तर आम्ही कोणत्याच पद्धतीने त्यांच्यासोबत निवडणुका लढवण्यासाठी तयार नाही आहोत. या संदर्भात आपण कसं पाहता? म्हणजे
खरं तर आपल्याला माहिती आहे की नवाब मलिकांच्या संदर्भात आम्हाला आमचं सगळ्यांचं ऑब्जेक्शनच आहे ना. पण का असू नये, का असू नये? जो व्यक्ती मुंबई बॉम्बस्फोट आणि ह्या सगळ्या विषयाशी संबंधित असण्याचे त्याच्यावर ज्याच्यावरती आरोप आहेत त्याच्याबरोबर भारतीय जनता पार्टी कसं काही बोलू शकते, म्हणून असे विषय.
पण नवाब मलिक यांना जबाबदारी यांना जबाबदारी जबाबदारीवरून हटवण्यात आलं तर उद्या म्हणजे ही दृश्य चांगली दिसून येतील किंवा
या संदर्भामध्ये कोणी काय करावं, कोणत्या पक्षातील कोणी काय करावं हे फार महत्त्वाचं आहे. पण भारतीय जनता पार्टीची भूमिका ही ठाम आहे की त्यांच्याबरोबर आम्ही बसणार नाही.